ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात शनिवारी 1,11,000ची दहीहंडीचा थरार, संतोष जाधव यांची माहिती. अभिनेत्री हिना पांचालची प्रमुख उपस्थिती. सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्या वतीनं 1,11,111 रुपयांचा भव्य दहीहंडीचा थरार पाहायला मिळणार आहे. शनिवारी दिनांक 23 सायंकाळी 5 वाजता ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात दहीहंडी सोहळा होणार आहे. अभिनेत्री हिना पांचाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच मुंबईच्या सानिका नागवेकर व सहकाऱ्यांची नृत्याची अदाकारी देखील नागरिकांना पाहायला मिळणार आहे.
राधिका शर्मा यावेळी अँकरची भूमिका पार पाडणार आहेत. 1,11,111 रुपयांची जयसिंगपूर शहरातील ही सर्वात मोठी दहीहंडी आहे. महिलांची लक्षणीय संख्या लक्षात घेऊन त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. भव्य अशी प्रेक्षक गॅलरी महिलांसाठी उभारण्यात येणार आहे. अभिनेत्री हिना पांचाल यांनीही सोशल मीडियावर दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन व्हिडिओच्या माध्यमातून केलं आहे. शहरातील पहिल्याच भव्य अशा या दहीहंडी सोहळ्याची माहिती देताना सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव म्हणाले, जयसिंगपूर शहरात भव्य आणि दिव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी जवळपास 8 ते 10 हजार लोक हा थरार पाहतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. अभिनेत्री हिना पांचाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. मुंबईच्या सानिका नागवेकर ग्रुपच्या नृत्याचाही आनंद लुटता येणार आहे. शहरात प्रथमच 1,11,111 रुपयांची भव्य दहीहंडी आयोजित करण्यात आली आहे. शहर व परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.
नमस्कार जयसिंगपूरकर, मी संतोष जाधव. जयसिंगपूर दहीहंडी उत्सव 23 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजता सिद्धेश्वर मंदिर समोरील खुल्या पटांगणामध्ये आयोजित केले असून जयसिंगपूरवासियांनी गोविंदा पथकांचा थरार पाहण्याकरता मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक बॉलिवूड अभिनेत्री हिना पांचाल, सानिका नागवेकर डान्स ग्रुप मुंबई व महिलांकरिता बसण्यासाठी स्वतंत्र गॅलरी बैठक व्यवस्था केलेली असून महिलांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येत उपस्थिती दर्शवावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी।
नमस्कार, मी हिना पांचाल आणि मी येत आहे आपल्या भेटीला आपल्या जयसिंगपूर नगरीमध्ये. आहो कशासाठी काय? युवा नेतृत्व असणारे मान्य श्री संतोषजी जाधव आयोजित जयसिंगपूर दहीहंडी महोत्सवसाठी.
चला तर मग भेटूया शनिवारी 23 ऑगस्ट 2025 रोजी सिद्धेश्वर मंदिरासमोर ठीक सायंकाळी 7 वाजता. आणि मला इथे आमंत्रित केल्याबद्दल श्री राजेश बलदवा, श्री महेंद्र राजपूत, श्री राजेंद्र दानगडे त्यांचं खूप खूप आभार. आणि once again thank you SJ Group Jaysingpur and Vijay Raj Kholi.